योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार. योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार. मी CP कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते, कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी. मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज CP कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले.
ताई, हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की दिव्याखाली अंधार आहे हा सगळा, तुम्ही टीका करत असता मात्र तुमच्याच घरातलं हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर.
करू द्या ना, मग काय झालं?
पोलिसांनी पाळत ठेवली
योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार.
पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावर तुम्ही पोलिसांसोबत बोलला होता, तर त्याच्यावर काही तुम्हाला उत्तर दिले पोलिसांनी?
ते येऊन भेटून गेले. पाळत ठेवणं त्यांनी असं सांगितलं की पाळत ठेवणं हा आमचे हेतू नव्हता. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलं, झालं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेलं की त्यातल्या ज्या मुली आहेत त्यातली एक मुलगी पोलिसांनीच प्लांट केलेली आहे, हे सगळं ट्रॅप लावलेलं आहे आणि खेवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय.
हे सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे. तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत.